सागरेश्वर अभयारण्यातील लिंगेश्वर मंदिर झाले प्रकाशमय. महावितरण संघर्ष समितीच्या प्रयत्नांना आले यश. गेली 10 वर्ष झाली लिंगेश्वर मंदिरामध्ये लाईट नव्हती. भक्तांनी व काही जाणकार लोकांनी यासाठी वारंवार सागरेश्वर अभयारण्यामध्ये हेलपाटे घातले होते, परंतु त्यांना तेथील अधिकाऱ्यांनी दाद दिली नव्हती. तसेच या प्रकरणामध्ये महावितरण संघर्ष समितीने लक्ष घालताच वन विभागाचे कोल्हापूर विभागाचे DFO Shrikant Pawar यांनी तात्काळ कनेक्शन सुरू करण्याचे सागरेश्वर RFO यांना कनेक्शन जोडण्याचे आदेश दिले. त्यानंतर त्यांनी तात्काळ कनेक्शन मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू करून तेथे कनेक्शन चालू केले. यासाठी मोहिते वडगावचे भक्त अनिल निकम हे गेले अनेक वर्ष झाले सातत्याने प्रयत्न करत होते. तसेच सर्वांच्या प्रयत्नामुळे हे कनेक्शन मिळवण्यासाठी यश आले. कोल्हापूर DFO Shrikant Pawar यांनी नुसते कनेक्शन न देता पूर्वीसारखे पूजा अर्चा कार्यक्रम होण्यासाठी परवानगी दिली. तसेच तेथील लिंगेश्वर मंदिरातील स्वच्छता करून घेतली. यावेळी महावितरणचे अभियंता वैद्यनाथ झोबडे यांनीही या कनेक्शनसाठी खूप प्रयत्न केले आहेत. तसेच हे कनेक्शन श्रीकांत पवार, वैद्यनाथ झोबडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सुरू करण्यात आले. हे कनेक्शन व येथील स्वच्छता विभागीय वन अधिकारी श्रीकांत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वैष्णवी जरे यांच्या आधिपत्याखाली मार्गस्थ झाले. यावेळी महावितरण संघर्ष समिती अभ्यासक श्रीदास होनमाने, वनपाल सानप साहेब, वनमजूर कांबळे, वनरक्षक शिकरे, दह्यारी गावचे बंडाभाऊ पाटील, दिलीप मोहिते, मोहन गोरे, सुनील होनमाने, महादेव जाधव, वैभव शिरतोडे, सनी मुल्ला हे यावेळी उपस्थित होते.
जे लोक झटलेत 10-12 गावातली लोकांनी सांभाळलं म्हणून हे सागरेश्वर अभयारण्य आज आपल्याला दिसतंय. दिसतंय इन the sense काय आहे की बाबा इथं प्राणी जे काय होते ते आता वाढ होते, तुमच्या सहकार्यामुळे सगळ्या गोष्टी होतात. असंच सहकार्य तुमचंही राहू द्या. मंदिराचा प्रश्न असेल, कुठल्याही भाविकाचा प्रश्न असेल, त्याचा आपण पुरेपूर पॉझिटिव्हली आपण त्यांचा भावनांचा विचार करून आपण प्रशासन तुमच्यासाठी काम करेल. रात्र आले जे प्रश्न आहेत फेन्सिंगचे असतील, इतरही कुठले असतील, शेतकऱ्यांचे असतील, त्याचा पण सहानुभूतीपूर्वक आम्ही विचार करून ज्या ज्या स्तरावरती ज्या ज्या गोष्टी मांडायच्या आहेत, कलेक्टर स्तरावरती असेल, आमच्या वरिष्ठ स्तरावरती असेल, राज्य शासनापर्यंत असेल, तिथेही आम्ही मांडू. लोकप्रतिनिधीमार्फत आमच्याच्याने जे काही गोष्टी होत नसतील तर लोकप्रतिनिधींना आम्ही विनंती करून त्यांच्यामार्फत हे प्रश्न मार्गी लावू. तुमचं पहिले जसे सहकार्य होतं तसंच आम्हाला आताही राहू द्या. जे आम्ही सांगतोय की बाबा इथे सोलरचे लाईट बसवले, आता तुम्हाला दिसते मंदिरी प्रकाशमय झालेले आहेत, भक्तांना आता त्यांच्या सोयीसुविधांमध्ये पण वाढ होते. हे सहकार्य तुमचं राहू द्या. जे काही भक्त येतील त्यांना पण आपण योग्य प्रकारे आपण त्यांचंही नियोजन करूया. फक्त आमचं एवढंच राहतंय की बाबा ह्याच्या आधी पण मानव वन्यजीव संघर्ष होत होते, पण सहजीवन राहायचं आपलं.
बरोबर.
आपल्या वाडवडिलांनी ह्या प्राण्यांना सांभाळलेले, तुमच्याकडनं पण हीच अपेक्षा आहे, कारण आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला ही प्राणी दाखवायचे अजून.
ठीक आहे, म्हणजे हे सगळ्या शाश्वत विकासामध्ये आपण पुढच्या पिढीला काय देतो ह्याला जास्त महत्व आहे.
बघितलंच पाहिजे त्यांनी, जिवंत बघितलं, चित्रात बघितलं आणि जिवंत बघितलं.
नाही तर आपणच सगळं निसर्गाचं सौंदर्य आपण बघितलं पण पुढच्या पिढीला काय देऊ शकत नसेल तर ते आपल्या पिढीची किंवा पुढच्या पिढीचं आपण नुकसान करतो. तर हे सगळं लक्षात घेऊन जे सहकार्य आम्हाला पाहिजे ते आपण सामंजस्याने आपण एकत्र बसून हे सगळ्या गोष्टी करू. लोकाभिमुख आपण इथं ज्या सगळ्या योजना आहेत त्या सगळ्या आपण करूया. हेच मी माझ्या सगळ्या स्टाफ आहे त्यांच्या वतीने मी ग्रामस्थांना सांगतो.
नमस्कार. आज या ठिकाणी महावितरण संघर्ष समिती आणि श्रीराम भक्तांच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षाचं आपलं लिंगेश्वर मंदिर अंधारातलं प्रकाशमय झालं. त्याला सर्व लोकांचा आपल्याला प्रतिसाद आणि अधिकाऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं मदत केली आपल्याला. मला वाटते गेल्या एक वर्षापासून अनिल निकम ह्या MSCBची लाईट इथं लागावी म्हणून प्रयत्न सातत्याने करत होते. त्या प्रयत्नांना सगळ्यांच्या सहकार्यानं आणि योगायोगानं कोळशाच्या खाणीतील हिरा कसा असावा तसा एक कोल्हापूरला DFO साहेब आमचे श्रीकांत पवार सरांनी आम्हाला या हिऱ्याप्रमाणे सहकार्य केलं आणि अगदी 17 दिवसाच्या कालावधीत अर्ज गेल्यापासून महावितरणचं कनेक्शन इथं लागलं. जे काम गेले 10 वर्ष झालं नाही ते त्यांनी 17 दिवसात केलं. तर याचा अर्थ की आम्हाला भरपूर काही सहकार्य करायची अधिकाऱ्यांची भावना आहे आणि त्या सहकार्यानं आज 20 वर्षाची 10 वर्षाचं मंदिर आहे अंधारातलं आज पुन्हा एकदा प्रकाशमय आलं. मी सगळ्यांच्या वतीनं आज आणि त्याचबरोबर आमच्या मोहितेवडगाव विभागाचे आमचे अभियंता झोंबडे साहेब यांनी सुद्धा ह्या कनेक्शनसाठी खूप सहकार्य केलं. तसंच ह्या अभयारण्यातील काही विजेचे प्रश्न असतील इतर भागात साहेब मला वाटतं आमच्या भागात जवळजवळ 14 कोटी रुपयेपर्यंत निधी आमच्या संघर्ष समितीमार्फत आला, पण त्यांना कारणीभूत सुद्धा महावितरणचे झोंबडे साहेब आहेत. त्यांनी कुठं आपल्याला काय लागतंय ह्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला मागणी करायला सुचवलं. त्याप्रमाणे वरिष्ठ कार्यालयाला आम्ही मागणी केली आणि 14 ते 15 कोटी रुपये आम्हाला ह्या परिसरात त्यांनी झोंबडे साहेबांच्या माध्यमातून दिलं. आत्ताच साहेबांनी जसं सांगितलं तसं आपण मागितल्यानंतर काही मिळू शकतं, तर आपण आजपर्यंत तिथं पोहोचलोच नव्हतो आणि योग्य वाट मिळाली नव्हती. तर आज साहेब तुम्ही आम्हाला नुसती लाईटच नाही दिलं, अभयारण्यात तुमचा एक कर्मचारी ठेवून तुम्ही त्याची स्वच्छता केली, त्याची पुण्य साहेब तुमच्या पाठीमागे राहिलं, आमच्यासारख्याला तुमचा आधार राहिला की बाबा आजपर्यंत इतिहासात पहिल्यांदाच ह्या मंदिराला स्वच्छतेला कर्मचारी शासनाचा पगार आपल्या मंदिराला कर्मचारी तुम्ही दिला, त्याबद्दल आम्ही आमच्या संघर्ष समिती व भक्तांच्याकडून तुमचं आभारीच आहे. त्याचबरोबर तुमचा स्टाफ सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मदत करतोय आम्हाला. ह्या मदतीला भविष्यात जसं आज तुम्ही आम्हाला आमची मदत मागितली एक ग्राहक भक्त म्हणून, तर 101% आमचं तुम्हाला लागेल तिथं सामाजिक क्षेत्रात असो किंवा आर्थिक जरी आम्हाला मिळाली तरी ती देऊन आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आज तुम्ही आम्हाला कनेक्शनच्या बाबतीत किंवा आता कंपाऊंडचा विषय तुम्ही घेतला, अजून भरपूर प्रश्न तुम्ही जसे मार्गी लावताय त्या पद्धतीने पुढे मार्गी लावावे, आमची तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. इथून पुढच्या काळात समाजसेवेसाठी जी काय आम्हाला अभयारण्यामार्फत तुम्हाला द्यायला लागते तर जास्तीत जास्त वेळ तुम्ही सागरेश्वरसाठी द्यावा.
जसं तुम्ही पेरशिला तसं आम्ही तुम्हाला उगवण्यासाठी आमची जनता तुमच्या बरोबर राहील, ही आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि धन्यवाद.